आपण पाहत आहात Satyadarshan News.
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याकडून अजित पवार यांचं अभिनंदन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या निकालाबद्दल अजित पवार यांचं अभिनंदन केलं आहे.
लोकशाहीमध्ये बहुमताला महत्त्व असतं. ज्याच्याकडे बहुमत आहे त्यांना मेरिटवर, अजितदादा पवार यांना मेरिटवर निवडणूक आयोगाने, आपण म्हणालात की चिन्ह आणि पक्षाचं नाव दिलं, हे मेरिटवर झालं, बहुमतावर त्यांना ते मिळालं, त्यांना मी शुभेच्छा देतो.
जो काही निर्णय आलेला आहे तो अपेक्षित निर्णय आहे. शेवटी मेजॉरिटी जो काही निर्णय घेते तो निर्णय हा लोकशाहीमध्ये महत्त्वाचा असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की पक्षाचं जे काही संविधान आहे त्या संविधानाचं किती पालन केलं गेलं आहे, या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात आणि या सगळ्या गोष्टीचा उहापोह आता या निर्णयामध्ये करण्यात आलेला आहे. मी श्री अजित पवार यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि मला अपेक्षा आहे की त्यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्र सरकार.
निवडणूक आयोगाचा निर्णय अजिबात आश्चर्यकारक नाही, हे महाराष्ट्राच्या विरोधात षडयंत्र आहे, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केला आहे. जे शिवसेनेसोबत झाले ते आमच्यासोबत झालं. आमदारांच्या संख्येवरून पक्ष कोणाचा हे ठरत नाही, असं त्या म्हणाल्या. या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात दाद मागणार असल्याचं सुळे यांनी सांगितलं. निवडणूक आयोगाचा हा निर्णय धक्कादायक आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक तसंच राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय शरद पवार यांच्या हातातून पक्ष हिसकावून घेतला जातोय. हा निर्णय देताना तांत्रिक कारणे पुढे केली गेली, असं शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी म्हटलं आहे. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी निवडणूक आयोगानं दिलेला निकाल महत्त्वपूर्ण असल्याचं सांगत अजित पवार यांचं अभिनंदन केलं आहे. नियमाप्रमाणे आणि संविधानानुसार हा निर्णय दिल्याचं ते म्हणाले.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.